उल्हासनगर चार महा महेंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या सहकार्याने आणि तक्षशिला विद्यालय माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, उल्हासनगर येथे नव्याने उभारलेल्या नर्सिंग प्रयोगशाळेचे उद्घाटन उत्साहात पार पडले. ही प्रयोगशाळा सौजन्या सौ. सुनंदा अनिल गाडगे आणि कुटुंब यांच्या सहकार्याने स्थापन करण्यात आली आहे. त्या M S C, B Ed, M S W असून माजी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. या उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून श्री मयुरेश अनिल गाडगे, B Tech, I I T Patna, M B A, I I M Calcutta आणि सौ. प्रियंका मयुरेश गाडगे, बी टेक मेकॅनिकल, उद्योग अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या नर्सिंग प्रयोगशाळेमुळे विद्यार्थ्यांना आरोग्य व नर्सिंग क्षेत्रातील आधुनिक प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. यावेळी शाळेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन विद्यालय प्रशासन आणि महा महेंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
आज प्रयोगशाळेचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आपली आहे. काय सांगाल या संदर्भात?
अ, प्रयोगशाळेचं उद्घाटन होते तर ते त्याच्याविषयी नक्कीच आनंद होते, कारण विद्यार्थ्यांना नवीन करिअरची संधी अ, प्राप्त होते आणि ही करिअरची संधी आत्तापर्यंत पाश्चात्य देशांमध्ये जास्त प्रचलित होती आणि आता भारतामध्ये पण ती रुजू होत आहे. आणि आत्ताचं आपलं जीव जीवनमान पाहता सध्या या नर्सिंग करिअर नर्सिंगला करिअर म्हणून ऑप्शन बघण्याची विद्यार्थ्यांना खरंच गरज पण आहे आणि त्याच्यातून त्यांना परोपकाराची संधी पण उपलब्ध होऊ शकते. So this is a very good opportunity and please grab it.
उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. काय सांगाल या संदर्भात? कशा विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे?
महा महेंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे तक्षशिला विद्यालय ज्युनियर कॉलेज यांच्या अंतर्गत नर्सिंग लॅबोरेटरीचं आज उद्घाटन झालेलं आहे. बऱ्याच वर्षापासून संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा मानस होता की इथे आपण नर्सिंग लॅबोरेटरी ओपन करूया आणि आजी माजी विद्यार्थ्यांना आणि इथल्या तळागाळातल्या विद्यार्थिनींना स्वतःच्या पायावर उभं राहून रोजगार कसा मिळवा मिळवावा यासाठी त्या प्रयत्नवत होत्या, पण ते आमच्याकडे ओपन झालं नव्हतं आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांचा विचार करून संस्थेने इथे नर्सिंग लॅबोरेटरीचं उद्घाटन आज केलेलं आहे. आणि त्या अंतर्गत आम्ही कपिंगचा कोर्स दिलेला आहे फ्री, आयुर्वेदाचा कोर्स दिलेला आहे आणि डायटिशियनचाही कोर्स दिलेला आहे, जेणेकरून या तळागाळातल्या महिलांना स्वतःच्या तब्येतीची काळजी कशी घ्यावी, सुदृढता राखून स्वतःच्या कुटुंबाला आपण उभारी देऊन कसं जगवावं, हाही एक मानस आहे. आणि आमच्या कॉलेजच्या आजी माजी विद्यार्थ्यांचा पण हा एक मानस होता आणि त्यांचाही हेतू होता की आपल्या कॉलेजमध्ये नर्सिंग लॅबोरेटरीचं उद्घाटन व्हावं. इथे जर कॉलेज ओपन झालं तर आजूबाजूच्या एरियातल्या विद्यार्थ्यांना मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन एक एक लाख, दीड दीड लाख फीस न भरता आमच्या इथे माफक दरात फीस देऊन आम्ही इथे त्यांना ॲडमिशन दिलेलं आहे. आतापर्यंत साठ विद्यार्थिनींचं ॲडमिशन केलेलं आहे आणि यानंतरही विद्यार्थिनींचा ओघ सुरू झालेला आहे आणि असाच ओघ सुरू राहील. आम्ही जेवढ्या बॅचेस होणार आहेत, तीस तीस विद्यार्थिनींच्या बॅचेस करत आहोत, तेवढ्या बॅचेस आम्ही सुरू करत आहोत. आणि विशेष म्हणजे या लॅबोरेटरीला आमच्या शाळेच्या माजी शिक्षिका सौ सुनंदा गाडगे मॅडम यांचा मुलगा मयुरेश गाडगे हा I I T I M आहे, हा विद्याविभूषित आहे आणि त्यांनी याला योगदान दिलेलं आहे आर्थिकतेचं आणि म्हणून हा एक फार छानसा प्रयत्न आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने इथे सुरू केलेला आहे आणि हा प्रयत्नाचा ओघ असाच पुढेही चालू राहील. त्याबद्दल मी मयुरेशचे आभार मानते आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक.
या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये अ, जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांची काय वयाची अट वगैरे काय आहे का?
नाही, वयाची अट नाही, दहावी आणि बारावी नंतर. आणि हा गव्हर्मेंट रिकग्नाइज्ड कोर्स आहे. बारावीनंतर ते इथे ॲडमिशन घेऊ शकतात. सहा महिने आम्ही आमच्या या लॅबोरेटरीमध्ये त्यांना शिक्षण देणार आहोत आणि सहा महिने त्यांनी बाहेर जाऊन तिथे त्यांचं प्रॅक्टिकल जे आहे, रुग्णावर प्रॅक्टिकल करायचं आहे. त्यानंतर एक वर्षाच्या कोर्सनंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल आणि मग ते स्वतः रोजगार सुरू करू शकतात.
सर्टिफिकेट कोणत्या अ, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांना मिळणार?
गव्हर्मेंट रिकग्नाइज्ड आहे हे नर्सिंग लॅबोरेटरी, तक्षशिला विद्यालय, सेकंडरी ज्युनियर कॉलेज, उल्हासनगर या अंतर्गत. आणि हे आहे महा महेंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचं आणि त्याचंच लेबल राहणार आहे ते.
राईट हां so for the past fifty five years and more and counting Takshashila Vidyalaya has played a part. तर एवढ्या सगळ्या वर्षांपासून या प्रत्येक भागातल्या शिक्षणाबद्दल अ, शाळेने त्याच्या उत अ, माध्यमिक शिक्षणापर्यंत कितीतरी मुलांना या शाळेने सहारा दिला होता इथपर्यंत येण्याचा. तर आता याच्या पुढे अ, एक स्वप्न बघितलं, जसं भंतेजी म्हटले त्याच्याप्रमाणे आपण अ, पुढे शिक्षणाचा फायदा उचलण्याचा कसं की तो लोकांच्या एम्प्लॉयमेंटसाठी पण कामात यावा, फक्त शिक्षण फक्त शिक्षणाच्या पर्पजसाठी नाही, बट सगळ्यांना एक साधन द्यावं जगण्यात, त्यासाठी आहे. तर त्याच्यानंतर त्या पुढे असा विचार करण्यात आला, तेव्हा हा आयडिया आला होता की हा नर्सिंग लॅबोरेटरी उघडली पाहिजे. आपण पुढे सगळ्यांना एक पर्याय आणि सगळ्यांना एक फॅसिलिटी दिली पाहिजे की त्यांनी हा कोर्स करून अ, पुढे आपलं एक करिअर बनवावं, अ, पुढे मार्गदर्शन घ्यावा. तर जसे भंतेजी म्हटले तसं माझं पण आहे की जास्तीत जास्त मुलांनी या शिक्षणाचा आणि या अ, संस्थेचा आणि या फॅसिलिटीचा फायदा करून घेणं अशी माझी अपेक्षा आहे.